मध्ये सर्वांचं स्वागत वर्षिप अर्थ फाउंडेशन यांच्या वतीनं माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन हा उपक्रम राबवण्यात येतोय या अंतर्गत मुळा मोठ्या नदी स्वच्छ करण्याचं काम ते करत आहेत नक्की हा उपक्रम कशा पद्धतीने राबवला जातो साधारण किती विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले याविषयीची अधिक माहिती घेऊया शहरातील प्रत्येक नदी प्रदूषणाच्या वेख्यात सापडली असून त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास आणि जैवविविधता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे याच पार्श्वभूमीचा विचार करून वर्षिप अर्थ फाउंडेशन आणि पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं रविवारी सकाळी माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन या हजारो पुणेकरांनी नदीची स्वच्छता केली उपक्रमाची नदीच्या संवर्धनाची आणि स्वच्छतेची शपथ घेतली भिडेपूर येथील मुळामुठा नदीपात्रात आयोजित करण्यात आलेल्या या स्वच्छतेच्या उपक्रमात निवडणूक साक्षरता मंच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना मुकुल माधव फाउंडेशन विलू पुनावाला फाउंडेशन दांगुलपणाची चळवळ जागृती ग्रुप तसेच शहरातील अनेक शाळा महाविद्यालय नागरिक आणि सामाजिक संस्थांनी यात सहभाग नोंदवला होता यावेळी वर्ष अर्थ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पराग मते तेजस गुजराती राज देशमुख आणि शिरगावकर सुरत चव्हाण नेहा गवळी केतन सोवनी स्नेहल खनळकर अमरपली चव्हाण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठे व्यवस्थापन परिषद सदस्य भाग्यश्री मंथाळकर शिंगणापूरकर पुणे महानगरपालिका सहाय्यक आयुक्त विजय नायकल अभिनेत्री किरण दुबे सोनल पवार आदी मान्यवर उपस्थित होते भावना हीच आहे की आता म्हणजे नदीवर आपण सगळेच बघतो की नदीची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आणि ती त्याचं कारण म्हणजे आपलं पॉप्युलेशन आपण वाढतंय आपले बरेचसे म्हणजे आपण म्हणतो ना की वेस्ट नदीमध्ये जाते आणि हे बघून आम्हाला सगळ्यांनाच म्हणजे मला ऐकलंच नाही सगळ्या विद्यार्थी म्हणा की आम्ही कार्यक्रम करायचो सगळ्यांना असं वाटलं की इथं आपण काहीतरी केलंच पाहिजे आणि अवेअरनेसवरून सुरुवात करू म्हणून आम्ही एक आता त्यातनं आम्ही माय रिवर माय व्हॅलेंटाईन असं एक ब्रीदवाक्य वाक्य घेतलं त्याच्यामध्ये व्हॅलेंटाईन म्हणलं तर युथ येतो आणि ते प्रेमाचं एक प्रतीक आहे तर प्रेम नदीवर पण आपलं दाखवलं गरजेचं आहे त्या हिशोबाने आम्ही त्याला माय रिवर माय व्हॅलेंटाईन असं ब्रीद वाक्य दिलं आणि सुरुवात केली सुरवातीला थोडे थोडे लोक जमायला लागली आज पाचवं वर्ष आहे आणि आज असं बघतोय की आम्ही पाच एक हजार विद्यार्थी जम म्हणजे मागच्या वर्षीस एवढे जमले ह्या वर्षी जमले आणि लोकांचा आम्हाला सपोर्टही चांगला मिळाला वेनुकुलावाला फाउंडेशन असेल फिनोलेक्स असेल नंतर एन एस एसने आम्हाला सपोर्ट केला नंतर जागृती ग्रुप म्हणून आमचा एक पूर्वी होता त्यांनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट केला असे बरेचसे मी आता काही नावं मिस होतील पण खूप मोठी मोठी लोकंसुद्धा इथे आली ज्ञानेश्वर मोहेंसारखी ह्युमन राईटवर जे आपले मेंबर आहेत ते आले नंतर देशपांडे सर जे इलेक्शन कमिशन महाराष्ट्राचे आपले अध्यक्ष आहेत ते आले असे नदीवर म्हणजे असे मोठी व्यक्ती यायला सुरुवात झाली म्हणजे पूर्वी तर फक्त आम्हीच होतो म्हणजे आपण असं म्हणू की आम्ही पुण्यातले गावकरी म्हणा असे आम्ही लोक होतो आणि आता आमची इच्छा आहे की बाकीचे म्हणजे असं समजा आपण एरिया वाईज बघितलं नदी नदीपशी येणारा जो लोकांचा आज जेवढा इंटरेस्ट आहे हे स्टुडंट परत पुरताच आहे माझं असं म्हणणं आहे की आता ग्रुप्स जॉईन झाले पाहिजेत आणि वर्षभर आपल्याला हा कार्यक्रम म्हणजे कसं की एक भाग घेतला समजा आपण एक गरवारे कॉलेजचं एक उदाहरण घेतलं तर गरवारे कॉलेजच्या बाजूचा जो ब्रिज आहे तिथं कचरा टाकतातच ब्रिजवरच ठेवतात तिथं कोणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे तर असे आता आम्ही ग्रुप फॉर्म करणार आहोत आपल्या पुण्यात समजा एक चौदा सोळा ब्रिज असेल आपण त्या ब्रिजची जबाबदारी घेणारे ग्रुप फॉर्म करणार आहोत नंतर आपण प्रत्येक एक पाचशे मीटर नदीचा एक जो आपण एक एरिया म्हणतो त्या पाचशे मीटर एरियाला लागून जे जे आहेत नंदा गणपती मंडळ असेल किंवा तिथले एक एन जी ओज असतील तिथले कोण होतपूर जे ज्यांना निसर्गावर काम करायचं आहे अशी लोक असतील व्यक्ती असेल ह्या सगळ्यांना आम्ही जाऊन भेटणार आहोत कारण की हे काम जे आहे ना हे सर्वांचं आहे आणि हे सगळ्यांमध्ये परक्युलेट झालं पाहिजे हे तर सुरुवात आहे हे पाच वर्ष म्हणजे माझं असं म्हणणं आहे की अवेअरनेस आणण्याला पाच वर्ष लागले आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रोसेसमध्ये जायचं मग जबाबदारी प्रत्येकाने रोल्स आणि हे रिस्पॉन्सिबिटीज डिफाईन करायचं एरियावाईज करायचं उद्या असं नको व्हायला की मी नदीच्या शेजारी राहतो म्हणजे माझी जबाबदारी म्हणजे माझं असं म्हणणं आता बघा की अभिद्या कॉलेज आलं तिकडनं आलं ते दरवर्षी येतं तर ती संसार तेवढ्या लांबणे येते तर ते जेव्हा इकडे येतात तसं माझं असं म्हणतं की वानोडीचे लोक असू द्या भिभेवाडीची लोक असू द्या मॉडेल कॉलनीतली लोक असू द्या हिंसा नदीशी डायरेक्ट असा हे रिलेट होतो म्हणजे आपण असं म्हणतो ना की त्यांना काय वाटलं मी नदीपाशी का जाऊ पण ज्या नदीवर आपलं शहर बसलेलं आहे ज्याच्यावर आपली म्हणजे मी म्हणतो की आज सिव्हिलायझेशन बसलेलं आहे त्या नदीची परिस्थिती पूर्वी काय होते काय झालेले ते जबाबदार काय आहे हो, कोण आहे हे पॉप्युलेशन आहे आणि ह्या पॉप्युलेशन मध्ये कोण हे सर्वजण आपण सगळे जण कशी ह्याच्यामध्ये येऊ शकतो आणि जसा हा एक टप्प्याटप्प्याने आमचा प्लॅन ठरेल तसंच आम्ही हा प्लॅन सुद्धा परत अजून दोन वर्ष आम्हाला अवेअरनेस अजून दोन तीन वर्ष अजून करायला लागतील त्याच्यामध्ये मग लोक पुढे पुढे येतील कुठलीही गोष्ट एक वर्ष दोन वर्षांनी पाच वर्षामध्ये लगेच घडत नसते ती ऑर्गॅनिकलीच घडती आणि ते कल्चर घडवणं गरजेचं आहे की ती संस्कृती घडवणं गरजेचं आहे माझं तुम्हाला सर्वांना एवढंच सांगायचंय धन्यवाद तुम्ही मायरीवर माय व्हॅलेंटाईन हा असा उपक्रम की अनेक गोष्टी नदी स्वच्छतेसाठी अनेक एनजीओ पुढे आले आणि त्यांनी काम सुरू केलं पण हा आम्ही एक वेगळा उपक्रम इथे सुरू केलाय ज्यामध्ये नदीबद्दलची आपली आस्था आत्मीयता हे पुढे आणण्यासाठी माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन हा युवकांमध्ये एक वेगळा मेसेज देणारा उपक्रम आपण मागच्या पाच वर्षापासून सुरू केला आहे आतापर्यंत जवळपास तीस हजारपेक्षा जास्त विद्यार्थी यामध्ये दरवर्षी आणि आतापर्यंत सहभागी झालेले आहेत याला अनेक संस्था त्याच्यात सह पार्टिसिपेट झाल्या त्यांचं सहकार्य लागतंय पण हा उपक्रम आणि या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना काय मेसेज द्यायचा तर तो, तो एकच म्हणजे आपली जी नदी आहे आपल्या शहरातली जी नदी आहे ती आपली नस आहे पण त्या नदीकडे या सगळ्यांचं आणि युवकांचं विशेषतः थोडस कुठेतरी दुर्लक्ष होत आहे आणि आपण या माध्यमातून सगळ्या पुणेकरांचं आणि त्याबरोबरच युवकांचं या नदीकडे विशेष आकर्षित करतो आहे आस्था प्रेरणा चो स्थान अपन देते है मुझे बहुत दुख होता है कई बार जैसे हम कोई खूबसूरत जगह देखते हैं तो लोग कहते हैं फेसबुक पे या किसी सोशल मीडिया में डाल के कि खूबसूरत जगह हिंदुस्तान तो लगती ही नहीं है आई थिंक दिस इज़ वेरी सैड इट्स ट्रैजिक क्योंकि हम अपने देश को खूबसूरती से कनेक्ट नहीं करते जबकि एक वक्त में Our country was incredibly naturally beautiful. Our country is naturally beautifully gifted. You know, we have been blessed with good weather, we've been blessed with good soil, we've been blessed with so many rivers. You know, this is a country amalgamation of uh, Indian Ocean, Arabian Sea. So, uh ये कहीं कही ना कहीं हमारा उत्तरदायित्व है ये कोई लग्जरी की बात नहीं है आज जो हम यहाँ पे कर रहे हैं ना ये कोई लग्जरी नहीं है ये हमारा उत्तरदायित्व है एज एज सिटी दर्ल्ड ऑफ इंडिया इट्स वेरी वेरी इंपॉर्टेंट कि जो भी कुछ हमारे पास अब बचा है वी मस्ट प्रिजर्व इट एंड जिसमें मेरे ख्याल से नेचर बहुत बड़ा हिस्सा है एज ऑल ऑफ अस वी नो हमारे शरीर का मैक्सिमम uh, जो कंसिस्टेंसी है इट इज़ वाटर यू नो वी नीड वाटर एंड जस्ट इमेजिन जो भी हम खाते पीते हैं उसके हमारे शरीर हमारे मन पे जो प्रभाव होता है दैट नॉट बी इग्नोर्ड आपको क्या लगता है कि आप कुछ भी रबिश खा सकते हैं आप कोई भी रबिश पानी पी सकते हैं और आपको लगता है कि आपकी थॉट प्रोसेस आपकी सोच बहुत अच्छी होगी बहुत साफ सुथरी होगी नो वी आर वॉट वी ईट वी आर वॉट वी ड्रिंक वी आर दॉट्स वी थिंक एट एनी गिवन मोमेंट सो आई फील कि ये जो आज हम कर रहे हैं और मुझे सबसे ज़्यादा खुशी है आई सी सो मेनी यंगस्टर्स हो गए दैट इज़ द नाइसे थिंग बिकॉज कोई जरूरी नहीं कि हर पेड़ जो लगाया जाता है उसके फल उसके फूल उसके उसकी छाया उसकी खुशबू हमें मिले इसी वक्त मिले जो अभी की जनरेशन है उससे मिले इट्स वेरी वेरी इम्पोर्टेंट कि हम जो भी आज सीड्स डाल रहे हैं हमारी कॉन्शियसनेस में रिवर्स uh, में हमारी धरती माँ में आने वाली जो जनरेशंस है उसका फ़ायदा भी उन्हें होना चाहिए सो आई एम वेरी वेरी हैप्पी एंड आई एम हैप्पी कि आप सब लोग इस इनिशिएटिव को हमेशा इस इस पे इतना साथ देते हैं हा फक्त स्वच्छतेचा असा उपक्रम नाही आहे याच्यातून ना आपल्याला पुण्या भागात नदी स्वच्छतेसाठी जनजागृती करायची आहे आपण दरवर्षी हा इव्हेंट घेतो पण हा इव्हेंट एका दिवसापुरता नाही आपण वर्षभर त्यासाठी आपण कागद राहत असतो रा नदी रिलेटेड पगार रिलेटेड पुण्यात काही पुण्याचा काही इश्यू असेल तो जर आमच्या वीआय डिजिटल प्लॅटफॉर्मवर जर तुम्ही पोस्ट केलात तर आमचे जे व्हॉलेंटिअर आहेत अडीच तीन हजार व्हॉलेंटिअर पुण्यात कागद आहेत ते पुणे महानगरपालिकेत कॉन्टॅक्ट करून ते रिझॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतात आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपण वैशभ हे नदी स्वच्छ तसं जनजागृती करत असतो तरुणांना एवढा संदेश आहे की प्रत्येक शहराची ओळख ही त्याच्या नदीवर ओळखते म्हणजे आता जर कोणी विचारलं लंडन शहर तर म्हणलं जातं लंडन शहर हे थेंबशा काठा वसलेलं आहे तसं आपल्या पुण्याची ओळख ही मुळा मोठा नदी आहे आणि पुणे हे मुळामुठा नदीच्या काठेवर वसलेलं आहे तर आपल्याला आपली ती ओळख कुठे पुसून द्यायची नाहीये मुळा मोठा नदी आता आपण जेव्हा मेट्रोतून प्रवास करतो आपण खाली जे पाहिलं इतकी छान मेट्रो दिसते पण आपण खाली जेव्हा पाहलो तर आपल्याला एक मिनिटापेक्षा आपण जास्त खाली पाहू शकत नाही इतकी ती अस्वच्छ झालेली आहे त्यामुळे आपल्याला ती पुनर्जीवित करायची आता तुम्ही मुळा मोठाचा फोटो जोही पाहिला आपण जो डिझाईन केलेला आहे के नटलेली पहा मुळा आणि मोठा आपण एक काल्पनिक चित्र बनवलं त्या प्रकारे आपल्याला ती नटलेली नदी पाहिजे खूप छान कन्सेप्ट आहे ऍक्च्युली हा की नदी आपण देवदेव तर कोणाला मानतो आपण सकाळी उठलं की सूर्याला नमस्कार करतो आपल्या परंपरेनुसार आपण नदीलाही वंदन करतो तर ज्या मंदिर स्वच्छतेबाबत जर नदी स्वच्छताही त्यावेळेस झाली असती राम मंदिराबाबत किंवा करता येईल अजून भविष्यात जेव्हा आपण मंदिर स्वच्छता किंवा महाविद्यालय स्वच्छतेचा उपक्रम असतो त्याबरोबर नदी स्वच्छ झाली पाहिजे आणि त्यात सहभागी झाले पाहिजे